नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
बेकायदेशीर दारूचा साठा जप्त, आळते आणि तारदाळ येथे कारवाई, आठ लाख शहात्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. हातकणंगले तालुक्यातील आळते आणि तारदाळ येथे दारू वाहतुकीवर कारवाई करून आळते आणि तारदाळ परिसरात बेकायदेशीर तयार केलेल्या देशी विदेशी दारूचा साठा राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त करून वाहनासह सुमारे आठ लाख शहात्तर हजार सातशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी राजकुमार अशोक पाटकर वय वर्ष छत्तीस याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाला आळते आणि तारदाळ परिसरात राजकुमार पाटकर याच्याकडे बेकायदेशीर दारूसाठा मिळून आल्याने तो जप्त करण्यात येऊन त्याच्याबरोबर काळ्या रंगाची स्प्लेंडर गाडी आणि कंपनीच्या देशी विदेशी दारूच्या एकशे ऐंशी मिलीच्या सोळा बॉक्स, नव्वद मिलीचे दोनशे अठरा बॉक्स असा एकूण दोनशे चौतीस बॉक्स जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क हातकणंगले विभागाचे निरीक्षक महेश गायकवाड, दुय्यम निरीक्षक कोल कोमल यादव, श्रीमती रुपाली क्षीरसागर, शिवाजी पाटील यांच्यासह जवान सागर शिंदे, सुशांत बनसोडे याचप्रमाणे इचलकरंजी आणि कोल्हापूर उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने देखील अधिकारी आणि कर्मचारी यांनी केली. यापुढील तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या दुय्यम निरीक्षक कोमल यादव ह्या करीत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.